नाशिकरोड येथील खुनाचा गुन्हा अवघ्या बारा तासामध्ये उघडकीस आणून मुख्य आरोपीस केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कारवाई. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे ऋतिक रमेश पगारे वय चोवीस वर्ष याला राहणार लाला नगर का ढाबा शेजारी किरणनगर चेहडी शिव नाशिक रोड यांनी फिर्याद दिली की माझा आतेभाऊ प्रमोद केरोजी वाघ मयत वय चाळीस वर्ष यास यश टायर समोर असताना योगेश पगारे व सद्दाम मलिक यांनी त्याच्याशी वाद करून सद्दाम मलिक याने टायर दुकानातील ब्रेक लॉकची लोखंडी सळई घेऊन प्रमोद वाघ यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यात मारून गंभीर जखमी केलं होतं. त्यावरून फिर्यादी याने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे दहा दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ तीन पाच प्रमाणे फिर्याद दिली होती. त्यानंतर उपचारादरम्यान प्रमोद वाघ याचा मृत्यू झाल्याने वाढीव कलम भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे वाढीव कलम लावण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेत असताना पोलीस हवालदार वाहक अठराशे त्र्याऐंशी विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी सद्दाम मलिक हा वडाळागाव भागातच येणार असल्याची बातमी मिळाल्याने सदरची बातमी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक एकशे नऊ प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार वाहक अठराशे त्र्याऐंशी विशाल काठे, पोलीस हवालदार वाहक तीनशे सत्याहत्तर प्रशांत मरकड, पोलीस हवालदार वाहक तीनशे सदुसष्ट प्रदीप म्हसदे, पोलीस हवालदार वाहक नऊशे संदीप भांड, पोलीस हवालदार वाहक तेराशे सव्वीस नाझीम खान पठाण, पोलीस नाईक एकोणीसशे विशाल देवरे, पोलीस अंमलदार पंच्याऐंशी समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी नाशिक शहर परिसरात रवाना केले. नमूद पथकाने वडाळागाव परिसरात सदर आरोपींचा अहोरात्र भर पावसात शोध घेत होते. आरोपी हा वेळोवेळी त्याचे ठिकाण बदलून फिरत होता.
त्याच्या प्रत्येक ठिकाणी नमूद पथक मागावर होतं. सदर आरोपी हा वेश बदलून नाशिक रोड, इंदिरानगर, वडाळागाव, मुंबई नाका, नानावली, मुंबई नाका परिसरात फिरत होता. परंतु शेवटी वडाळा गावातील राजवाडा परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून नमूद पथकाने त्यास मोठ्या शिताफीने पकडून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सद्दाम सलीम मलिक, वय तेहतीस वर्ष, राहणार मंदाकिनी चाळ, आरांगळे मळा, मोहिते हॉटेलसमोर, एकलहरा रोड, नाशिक रोड असं सांगितलं. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार योगेश पगारे, राहणार चेहडी याच्या मदतीने जुन्या वादाची कुरापत काढून प्रमोद वाघ यास जीवे ठार मारण्याची कबुली दिली. त्यावरून सदर गुन्हा उघडकीस आला आहे. तरी आरोपीस पुढील तपासकामी नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पासष्ट दोन हजार चौदा भारतीय दंड संहिता कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे व गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंधरा दोन हजार एकवीस महाराष्ट्र पोलीस कलम ती एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार समाधान पवार, जगेश्वर बोरसे अशांनी केलेली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सी आर नंबर चारशे दहा ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद मा वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सु सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट एक मधुकर कड, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे. आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, ते त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही P I Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul, हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, समाधान पवार आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला.
फिर्यादी आणि याचं
यातील फिर्या फिर्यादी आणि आरोपी यांचे आप एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा मयत.
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.